क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल पहिल्यांदा घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सात गाड्या क्वार्टर फायनलच्या मानकरी झाल्या, त्यापैकी दोन गाड्या या ठिकाणी क्वार्टर फायनलला पळालेल्या आहेत. त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन मधून नवीन गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव फुले मुळीकवाडी आणि तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी मायाका प्रसन्न काळेश्वर मालेगाव चेतन डोंबाळ डोंबाळवाडी यांचा माऊली. या दोन गाड्या या ठिकाणी क्वार्टर फायनलला पळालेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या बक्षिसासाठी विचार केला जाणार नाही. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला. पाचवा नंबरचा मान पटकावला तास क्रमांक एक मधून धावली गाडी सागर मध्ये लेंगरे छोटा ड्रायव्हर कोराळे यांचा बागड आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकरी. क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलोडन भूत मुळीकवाडी या गाडीचा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलच्या चार नंबरचे मानकरी. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न पिंटोशेठ महाडुंगडेवाडी यांचा सुंदर आणि कारगिल आणि सुंदर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील भवानी माता केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी. तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न सुंदर ग्रुप निमगाव ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी आणि भवानी माता केसरी क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा डब्या आणि त्याच्यासोबत निशान पळाला आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे चालकांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.